सूर मिळत नाही, खूप लांब असतात साथीदार सगळे आणि हे खूप कठीण असतं. ते रामभाऊंनी अतिशय उत्तम सिद्ध केलं. म्हणजे रमणी मजसे निजधाम सन्मुख रुक्मिणी नयने बोले स्वागत केले नरवर करा आराम. म्हणजे कमाल आहे की नाही, इतकं संघर्षाची बाजू होती आणि रुक्मिणी रामभाऊला म्हणाली नरवरा करा आराम. पण ह्या वेळेला मात्र त्यावेळी माईक सिस्टीम अशी नव्हती की गळ्यात अडकवण्याचे माईक वगैरे नव्हते, तर ते समोर बघावंच लागायचं. पण ह्या वेळेला मात्र ती जेव्हा असायची की सन्मुख रुक्मिणी, तेव्हा ते रामभाऊ हसून असे बघायचे. म्हणजे अभिनय सुद्धा ते मुद्दाम असं करायचे. किंवा गुरु सुरस गोकुळी, रामभाऊंचं बलस्थान म्हणजे तान. एकच मिनिट सांगते कारण हे सांगायलाच पाहिजे. रामभाऊंची तान म्हणजे कळसाध्याय आहे असं म्हणायचं. रामभाऊंच्या संबंध गायकीचा तो कळस आहे, ते त्यांचं बलस्थान आहे. रामभाऊंची संबंध गायकी ही तनातली गायकीच होती ते नक्की. म्हणजे मध्यलयीपासनं साधारण त्या लयीपासनं पुढे रामभाऊ जायचे. पण हे बलस्थान ही रामभाऊंनी मेहनत हा रियाज कसा केला असेल तानेचा, कारण तान ही एक तांत्रिक बाजू आहे संगीतातली. बाकी तुमचं गाणं हे मंत्र आहे, पण हे एक तंत्र आहे. तर ही त्यांनी कशी मेहनत केली असेल याचा मला अजून उलगडा आला. तर ह्या हां आणि मला प्रत्येक त्यांची मात्रा आणि मात्रा त्यांच्या तानेमध्ये ऐकू येते नेहमी. हे रामभाऊचं वैशिष्ट्य. म्हणजे इतकी लयीमध्ये आणि इतकी अचूक आणि अवसान काहीही नाही. आणि रामभाऊंची तान ऐकली की समोरच्यांचं अवसान गळेल इतकी ती तान सुंदर रामभाऊंची. खरोखर हे वर्णन नाही करू शकत इतकी. आणि कुठल्याही लयीमध्ये.
पण दोन गाणी जरा पुढे न्यायची.
हां.
म्हणजे तुम्ही.